दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
ऊसाचं बिल मिळत नसल्यामुळे आत्महत्या करीत असल्याची चिठ्ठी लिहून एका तरुण शेतकऱ्यानं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. दोन ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता आपल्या शेतातील वस्तीवर त्यानं औषध प्राशन केल्यानंतर उपचारासाठी त्याला दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता त्याचा मृत्यू झाला. सुनील चौडप्पा कुंभार, वय अठ्ठावीस, राहणार नागुरे, तालुका अक्कलकोट असं त्या आत्महत्या केलेल्या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. कुंभार यांनी धोत्री, तालुका दक्षिण सोलापूर येथील गोकुळ साखर कारखान्याला मागील वर्षी ऊस पाठवला होता. त्याचं अद्याप बिल मिळालं नाही. ऊस जाऊन नऊ महिने झाले तरी पैसे मिळाले नाही. पैशांची मागणी करूनही बिल मिळालं नाही. म्हणून दोन ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता शेतातील शेतवस्तीवर सुनीलनं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्याला सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान आठ दिवसांनी त्या शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. त्यांच्या पश्चात वडील, आई आहेत. सुनील अविवाहित होता. तसंच दोन बहिणी असून त्यांचं लग्न झालं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.